हे चित्र आहे बीड जिल्ह्यातील. 2 किलोमीटरपर्यंत गाड्यांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेली 11 दिवसांपासून शेतकरी रांगेत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सोयाबीन खरेदी केंद्राची शासनानं 1 महिन्याची मुदत वाढवावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी नेमके का आक्रमक झाले आहेत, हे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी रोहिदास हातागळे यांनी.
शासनाकडून हमीभाव केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत आणि याच हमीभाव केंद्रावरती जर आता आपण बघितलं तर 2 किलोमीटरच्या रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आपल्याला. आपल्यासोबत काय या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत नेमके त्यांना अडचणी काय येणार आहेत, काय अडचणी होत आहे, तुम्ही किती माल आणलेला आहे, किती दिवसापासून या ठिकाणी?
साहेब, मी 4 दिवस झाला इथं लाईनला आहे आणि आणखी पुढे 2 दिवस तर मला लागतील. ह्या ज्या अडचणी आहेत समजा ते ही खरेदी केंद्र जर व्यवस्थितरित्या शासनाने चालू केली. आणि दुसरी एक मोठी समस्या आहे की शासनानं आता 6 तारीख दिलेली आहे खरेदी केंद्र आणि लाईन तर 2 किलोमीटरपर्यंत आहे वाहनाची.
हां हां
तर या शेतकऱ्यांनी काय करायचं, तुम्ही 6 तारखेला जर खरेदी केंद्र बंद केले तर एवढ्या दिवसाचं आम्हाला वाहनाचं भाडं द्यावं लागतं रोज आणि इथं थंडी वाऱ्यामध्ये पडावं लागतंय रोडवर.
अरे बापरे. हां.
ह्या ज्या अडचणी आहेत सगळ्या अडचणी शासनाने लक्षात घ्याव्यात आणि खरेदी केंद्राची मुदत खरेदीची वाढवावी आणि जेवढा शेतकऱ्यांचा माल आलेला आहे किंवा येणार आहे तो पूर्णपणे खरेदी केंद्रावर खरेदी केला जावा. आणि दुसरी एक महत्त्वाची समस्या आहे, आपण माल विकल्यानंतर शेतकऱ्यांना महिना महिना पैसे मिळत नाहीत, त्याची सुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्यांना पैसे कसे मिळतील याची शासनानं दखल घ्यावी आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना खरेदी केंद्र म्हणजे खरेदी केलेल्या मालाचा मोबदला देण्यात यावा अशी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे.
अच्छा. हां.
मी एक शेतकरी, माझं नाव वामन तुकाराम भताने, भतनवाडी, राहणार भतनवाडी, तालुका ambajogai, जिल्हा beed.
बर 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 आणखीन काय आपल्यासोबत आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. एकंदरीत ही जी शासनानं जी सुरू केलेलं आहे की शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा, तर कसं पाहता तुम्ही एकंदरीत ह्या सगळ्या योजनेकडं, या खरेदी केंद्राकडे?
मुळात <clears throat> खरं म्हणजे हमी भावाचा हा जो काही शासनाचा निर्णय आहे, प्रामुख्यानं सोयाबीन, कापूस, तूर ही जी काही हमी भावाची पिकं आहेत याच्या संदर्भामध्ये अंमलबजावणी करताना शासनाची जी नियमावली आणि यंत्रणा जी सक्षम पाहिजे त्याची मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता दिसून येते आहे आणि म्हणून त्याचा परिणाम शेतकऱ्यांनी उत्पादन केलेल्या मालांना सुद्धा हमी भाव आज मिळून येताना दिसत नाही आहे. एका बाजूला बाहेरच्या बाजारात विकलेला माल आणि हमी भाव केंद्रावर विकलेल्या मालामधला फरक हा 1000 रुपयाच्या पटीमध्ये आहे आणि म्हणून ही सगळी अडचण लक्षात घेता ही सोयाबीनच्या हमीभावाची खरेदी केंद्र एक तर मुळात सरकारने उशिरा सुरू केलेली आहेत. उशिरा सुरू केल्यानंतर त्याला लागणाऱ्या ज्या बारदाना असेल, त्याला लागणारं जे वेअर हाऊसेस असतील किंवा या सगळ्या बाबतींची सुद्धा कुठलीही हे न करता, पूर्तता न करता अशा पद्धतीच्या खरेदी केंद्रांची सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या बाजूला हा शेतकरी जेव्हा खरेदी केंद्रावर येतो त्यावेळेस सुद्धा त्याला सुद्धा वेगवेगळ्या समस्याला सामोरं जावं लागतं आहे. बारदान्या पोटी, कडत्या पोटी, 52 किलोचं पोतं 50 किलो गृहीत धरलं जात आहे. या सगळ्या अनंत अडचणी आणि नियमावली आहेत, याच्यामध्ये शेतकरी सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये भरडला चाललेला आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबीमध्ये आता नवी समस्या अशी झालेली आहे की खरेदी केंद्रांचे जे काय हमी भावाचे खरेदी केंद्र आहेत याच्यामध्ये 5-5, 6-6, 10-10 दिवसापासून वाहनं उभं ठाकलेली आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नोंदी केलेल्या आहेत. नोंदी केलेल्या शेतकऱ्यांचं खरेदी सुद्धा वेळेमध्ये होत नाही आहे. आणि याचा परिणाम असा आहे की जर उद्या 6 तारखेला शासनाच्या नियमाप्रमाणे बंद झालं तर 60% जास्त शेतकऱ्यांचं सोयाबीन जसं मागच्या 2-2 वर्षापासून घरात आहे तसं तिसऱ्याही वर्षी पुन्हा घरामध्ये थप्पी ठेवण्याची वेळ शेतकऱ्यावर येते की काय, अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. म्हणून साधी मागणी आम्ही करतोय की मुख्यमंत्री महोदयानं दिलेल्या शब्दाप्रमाणे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा दाना न दाना खरेदी होईपर्यंत आम्ही ही खरेदी करू. याच बोललेल्या शब्दाप्रमाणे कृतीमध्ये माननीय मुख्यमंत्री, पणन मंत्री आणि कृषी मंत्र्यांनी यावं आणि या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं सोयाबीन हमी भावानं सर्व सोयाबीन खरेदी करावं ही मागणी घेऊन किसान सभा शेतकऱ्यांना एकजूट करते आहे.
एकंदरीत ह्याच्यामध्ये आता समजा शेतकऱ्यांना 10 दिवस लागते, तर काही शेतकऱ्यांचं असं पण म्हणणं आलेलं आहे की आता ह्या 10 दिवसाचं जी भाडं आहे गाडीचं, तर ते भाडं फार म्हणजे पर डे 1000 रुपये सांगितलंय शेतकऱ्यांना. मग हे सगळं गणित कसं होणार आहे, ह्याला कोण जबाबदार असणार आहे या गोष्टी?
मुळात खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांप्रती बघण्याचा केंद्र आणि राज्य सरकारचा जो दृष्टिकोन आहे याच्यामधून आपल्याला अधोरेखित होतो आहे. निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना समोर ठेवून मोठमोठी भाषणे केली जातात, हमी भावाच्या कायद्याबद्दल बोललं जात आहे, परंतु जेव्हा वस्तुस्थिती अंमलबजावणी करायची त्यावेळेस खऱ्या अर्थानं 10-10 दिवस जे शेतकरी राहिलेले आहेत याचा हॉल्टिंग चार्ज 1000 रुपये जरी म्हणलं तरीही जर 100-125 पोत्याच्या मागं जर 1-1 हजार रुपयाचा हॉल्टिंग चार्ज गेला असेल तर हे शेतकऱ्याला 3 हिस्सा 60 म्हणजे हमी भावामध्ये सुद्धा पडत नाही आहे. शेतकरी मग पुन्हा नावीला जाणं, बाजारामध्ये व्यापाऱ्याकडे जातो आणि आपलं सोयाबीन 4000, 4100, 4200, 4300 विकतो आणि त्या व्यापाऱ्याचं सोयाबीन मात्र पुन्हा इकडं हमी भावानं मात्र खरेदी केंद्रावरती विकलं जात आहे. अशा प्रकारची सुद्धा प्रॅक्टिस याच्यामध्ये चाललेली आहे. आणि म्हणून खराखुरा जो शेतकरी आहे, जो अल्पभूधारक आहे, ज्याचं सोयाबीन बऱ्यापैकी मेहनतीनं झालेलं आहे, याला मात्र या सरकारच्या धोरणाचा प्रचंड मोठा त्रास होतोय. आणि म्हणून आम्ही दुसरी मागणी अशी करतोय की तुम्ही जर या सगळ्या तुमच्या अपयशामुळे खरेदी करू शकत नसाल तर हमी भावाच्या कायद्याप्रमाणे तुम्ही ज्यांनी नोंदी केलेल्या आहेत, ज्यांचं सोयाबीन आणखी विकलं नाही आहे, अशा शेतकऱ्यांना हमी भावाच्या धर्तीवरती भावांतर योजनेमधून हा जो फरक आहे, त्यांनी जो बाजारामध्ये विकलेला सोयाबीन आणि हमी भावामधला फरक आहे त्याच्यावरचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाका, ही सुद्धा मागणी किसान सभा करते आहे.
एकंदरीत आणखीन या ठिकाणी काही शेतकरी आहेत. मला सांगा किती दिवसापासून आहेत, काय अडचणी नेमकं येतात तुम्हाला? कारण आम्ही बघितलं जवळजवळ 2 किलोमीटरच्या रांगा आहेत आणि आता 2च दिवस शिल्लक आहेत.
आम्ही जवळजवळ या खरेदी केंद्रासमोर 8 ते 10 दिवसापासून या ठिकाणी लाईनमध्ये वाहनं थांबवून उभे आहोत. तर आणखीन आमचा माफवारचा नंबर आलेला नाही. आणखीन 1-2 दिवस शक्यता आहे लागण्याचीच. तर या ठिकाणी आमची अशी विनंती आहे, कमीत कमी 1 महिना तरी या खरेदी केंद्रासाठी मुदतवाढ द्यावी आणि शेतकरी ज्या ठिकाणी जी विटंबना होते ती थांबवावी. कारण या ठिकाणी झोपण्यासाठी व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था नाही. सर्व शेतकरी या ठिकाणी बिना आंघोळीचं, बिना अन्न पाण्याचं या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी या ठिकाणी सरकारनं लक्ष द्यावं आणि ही सरकारनं शेतकऱ्याची कुचंबना या ठिकाणी थांबवावी अशी आमची शेतकऱ्याच्या वतीनं नम्र विनंती आहे.
किती आता हमी भाव किती आहे आणि बाहेर किती भाव आहे? काय तफावत आहे दोन्हीमध्ये?
हमी भाव आणि बाजारभाव ह्याच्यामध्ये जवळजवळ 1000 ते 1200 रुपयाचा या ठिकाणी फरक आहे. तरी हा फरक तरी कमीत कमी शासनाने शेतकऱ्याच्या खात्यावर टाकून शेतकऱ्यांची जे विटंबना आहे ती थांबवावी अशी शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे.
एकंदरीत आता या ठिकाणी काही जणांनी सांगितलं की गाडी भाडं देखील आता आम्हाला पर डे लागतंय.
गाडी भाडे एक तर भाडं आणि भाड्याव्यतिरिक्त पर दिवशी 1000 ते 1500 रुपये या ठिकाणी एंगेज ही शेतकऱ्याला द्यावं लागतंय. कारण वाहनामध्ये त्यांची काही चूक नाही, कारण ते वाहनं इथे 10-10 दिवस थांबू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना एंगेज शेतकऱ्याला द्यावं लागतंय 1 ते 1,500 रुपये. तर असं जर विचार केला तर जे फरक आहे त्याच भावामध्ये शेतकऱ्याला आज ह्या सोयाबीन भाव पडत आहे.
आता केंद्रावरती खरेदी करण्यासाठी फक्त 2 दिवस शिल्लक आहेत. आणखीन आपल्यासोबत शेतकरी आहेत. मला सांग किती दिवसापासून या ठिकाणी माल घेऊन आलेला आहे, काय परिस्थिती आहे एकंदरीत?
आम्ही 10 ते 11 दिवस झाले ह्या ठिकाणी आहेत. आंघोळ नाही, चहा नाही, पाणी नाही. बरं 10 रुपये आपल्याजवळ जर असले तर त्या ठिकाणी तर हॉटेलची बी सोय नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय? आणि खूप समस्या आहे, थंडी आहे. पुन्हा अजून वाहनं इथून पाठीमागं 2 किलोमीटर आहेत.
हा बघितलं. हा,
आम्ही तर 10 दिवस झालं लागलेलोच आहेत बारीला, अजून 2 दिवस लागन आम्हाला. माल उचलला जात नाही, माल गेल्याशी माफ होत नाही. खूप अडचणी आहेत. ह्या अडचणीला शेतकऱ्याला सामोरं जावं लागलं. ही शासनानं दखल घ्यावी.
काय दखल घेतली पाहिजे शासनाने?
आपल्या देशाचा नारा आहे काय, जय जवान जय किसान. तर ह्या ठिकाणी काय, जय जवान जय शेतकऱ्याचा पराजय आहे. शेतकऱ्याचा जय नाही.
कसा कसा पराजय कसा आहे?
पराजय म्हणजे उत्पन्न कष्ट करून कमवायचं, कष्ट करून कमवून आणलेलं का त्या ठिकाणी ह्या ठिकाणी काय करलंय शासन, काय करलंय की ह्याच्यावर काही कुठलं तोडगाच नाही.
माल भरपूर आहे आणि 6 तारीख दिली उद्याची.
काय कसा काढला पाहिजे तोडगा?
तोडगा म्हणजे ह्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी शासनानं असं केलं पाहिजे, समजा तुम्हाला तारीख बंद करायच्या तर तुम्ही जे बिटामध्ये जे भाव चालला आपला बाजार मार्केटमध्ये, त्या मार्केटला 4100 4050 भाव आहे, तर त्याप्रमाणे जे 4892 भाव आहे त्याप्रमाणे पैसे द्यावायत.
मग आता किती देईल?
तुम्ही बंद करू शकता पण शासनाची दखल घ्या, नोंद घ्या आणि शासनाच्या घातलेल्या पावतीवर शासनाने हे वरचे पैसे द्यावायत, ही आमची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबाला, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला, मोदी साहेबाला आमची विनंती आहे.
बरं बरं. बाबा, काय परिस्थिती आहे इथं?
इथं परिस्थिती चांगली आहे साहेब, पण इथं आता माप होईना झालंय. आमची आम्हाला भाकर खायला मिळणार, पाणी प्यायला मिळणार, आमचे माप होईना, ते ट्रका तिकून येईनात. मग ते आमच्या आम्हाला भाकर त्या गोडाऊन ट्रका उतरून येईनात.
कोणीकडून येणार ट्रक? हां,
मग ट्रका येईना वेळेस मग आमची हाल उठाली या, पाणी प्यायला मिळणार, भाकर खायला मिळणार, आमची हाल उठाली या. शेतकरी हैराण आहे. सकाळची भाकर तिसरा परा खावा लागली आम्हाला.
काय ह्याचं कारण काय?
ह्याचं कारण सरकारनंच काहीतरी करावं लागेल की आता ह्याला आम्हाला काय करता येईल, शेतकऱ्याला काय करता येईल? शेतकऱ्याला माल पिकविता येईल, पण खाता हे कुठं ह्याचं कुठं हे करायला आलंय. आडतीवर गेलं तर माल इकायला 4000च्या मधून इथं 1000-1200चा ही खोशी आली या. पुन्हा हे ट्रॅक्टर आहे तर ह्याची एंगेज आहे इथं 1000-1200 रुपये.
किती आता तुमचा सांगा, माल किती आणलेला आहे तुम्ही?
मी 100 कटे माल आणलेला आहे.
हां,
आज 10 दिवस झाले इथं आहे.
किती ट्रॅक्टरचं भाडं?
तर ट्रॅक्टरचं भाडं आता हे रोज 1000 रुपयानं कटालं या. आता हे माझा 100 कट्ट्यातून 10,000 रुपये कटाले येतं. आता त्याला नाही इलाज आहे माझा.
किती किती येतील हाताला शेवट?
शेवट काय येणार आहे साहेब आता माझ्या? आता 10,000 रुपये ह्याला द्यायचे, हे पुन्हा मग हमालाली द्यायची, पुन्हा इथं माझा खर्च व्हायला आहे, ह्याला काय करणार मी? हे आपल्या मंत्री साहेबांना जरा काहीतरी लक्ष द्यावं आमच्याकडे थोडं.
काय लक्ष काय दिलं पाहिजे? तुम्ही जर त्यांना व्यवस्थित सांगितलं तर ते लक्ष देतील. नेमकं कसं लक्ष दिलं पाहिजे?
लक्ष म्हणजे आता आम्ही जर आडतीला माल विकला तर ती आमच्या अकाउंटवर पडावा अशी आमची अपेक्षा आहे.
हां,
हे आम्ही नम्र विनंती करायला होती.
एकंदरीत हे सगळे शेतकरी आहेत आणि जवळजवळ 2 किलोमीटरच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि 10 ते 11 दिवसापासून काही शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी रांगेमध्ये उभा आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, Ghatnandur, Beed.